नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मित्रांनो, बाहेर भयानक ऊन आहे. बसलो येतो बाहेर मी. आता आत्तापर्यंत होतं ऊन, ते ढगाळी वातावरण आलं मनामध्ये. आता इथं भयानक उष्णता लागते म्हटलं, बसलो येतं आता साहेबांमध्ये बाहेर. सुमित्रा कपडे मपडे धुत आहे. आता भयानक असा बापा उष्णता. काल गेलो होतो तिकडे वखर पाहण्यासाठी गावामध्ये, वखर काही सापडलंच नाही. बसलो विचार करत कसं होईल म्हणून शेती, म्हणजे शेती एवढीशी आहे आपली आणि वखर नाही काही नाही जवळ आपल्या. दोघा तिकडे मागला वखर, फुटका आहे, असं आहे तसं आहे, चालू आहे ते. गेल्या वर्षी पंपाची भानगड होती, यावर्षी वखराची भानगड आहे. एवढ्या शेतीले वखर करणं परवडत नाही, करतो वखर. यावर्षी सध्या थोडीशी कमतरता आहे म्हणून मी केला नाही वखर. आता आता पुन्हा वेळेवर हे झालं. भावाकडं शेती आहे, जास्त होती शेती. गेल्या वर्षी वाहिली मी पहिलं वर पहिलं वर्ष. आता या गेलो मागाल तर वखर त्याला चांगलं नाही म्हणते वखर. कशी शेती होणे आता ही एक पंचायत आहे. बाबू गवा काढते ते करता का? कमी झालं का आभाळ बा? हो, भक्कम आभाळ झालं. आत्ताच पाहिलं मित्रांनो, हे बघा वर ठेवण्या तुरी आमच्या. हो तुरी ना आपल्या, हां दा डाळ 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 ठेवणे आमची टिनावर वाळू घालून आहे, तर वल्ली होऊन जाते, आलं गेलं तर पाणी. पाहून घ्या तुम्ही आता कसं झालं आभाळ. आत्तापर्यंत उन्हाची काहिली होती, खूपच भयानक ऊन होतं ऊन. आता थोडंसं थंड वातावरण लागायला लागलं आहे थंड. हे बघा कसं झालं आभाळ, भयानक झालं झालं आभाळ. पावसाळ्यात जवळ येत आहे. आमचं वखरं नाही काही नाही, कोणतं काही नाही, पंचायत आहे आता. कसं करावं काय करावं काही पटून नाही राहिलं आता मला. आता आली या भोगाची सगळी साधत गोवा बनवते का आता भाऊ आता वखर. पटकन पाणी आलं तर मग शेती खराब होऊन जाते ना, वखराला वेळ भेटत नाही, मशागत राहून जाते. काढते आता बापू. आता कोणते गेले तेव्हा कामाला तू? कोणते गेलते आज कामाला? काल गेलती.
मुंग सांगत गेलते ना.
हो.
हां, आत्ता आले सुमित्रा मुंग सांगून कपडे मपडे धुतले. आता दुपारी तर झाला आभाळ.
रोजीच आभाळ येते दुपारी.
हां, आज जास्त वाटतंय ना रोजच्यापेक्षा.
हम्म. ह्या आभाळानं खूप तपन झोंबे.
हा, आत्तापर्यंत बा बाबा लई खराब लागलं बा.
आभाळ होतं ना, ठिगरं होते ना येऊन, खूपच तपन झोंबे.
हा,
गरमीनं कसं लागे पिसाचं.
बयाडसारखं लागे आत्तापर्यंत मध्ये
हम्म.
कनपटलं होतं. थोडं थोडं हवा सुटत आहे हो का.
हो
पाणी आलं तर बरं होते, चांगलं पाणी पाहिजे.
हो, आपल्याला फण आणा लागते ना,
फणं आहे, बखराचा आहे कवा बखराचा पण.
काड्या फण. बैल असेल तर घेऊन घ्या बंडी.
हो, बंडी बखर कवा का वाचा
आता वखर मागा लागते ना कोणाला तरी.
घेत नाही काय ना लोक. गेल्याशी पंपाची भानगड होती, यावर्षी वखराची भानगड आहे. घेतो यावर्षी मित्रांनो पंप, लोकांचे काही मात्र राहत नाही. पण आता वेळेवर वखर कसा बनवायचा ही एक कंडिशन आता लागून. वेळेवर लाकूड कुठलं पाहायचं, वखर कुठला कसा बनवायचा, पटकन वखर बनते का म्हणलं तसं वखर थोडा थोडा बनते.
फुलं नाही खरं तुरी तुरी काढत मुलगा. फुल नको भरत जाऊ, हे तर कीड आहे. तुला लहान का हात कापून
काहीतरी वेळ लागते वखर बनवायला. झाडं आणावं लागते, झाडाचं लाकूड, मग वखर बनवावं लागते.
केलं तर मोडलं तर मोड, नाही तर काहीच नाही तुझं काम काय.
त्याला लई करावं लागते त्याला प्रोसेस. हे बघा, हे डाळ काढली आता सुमित्रानं. बापून बाप बापू काढताय.
तेल पाणी लावलेली डाळ
वाळू घातली तर उष्णता चांगली भेटली मग याला. वाढली ना काय काय, हां वाढली ना खडेकडे का चांगली वाटते ना.
दोन दिवस वाढली. हो,
कट कटकन फुटते का पा. फुटते. आता मित्रांनो हे बघा, हे चलट निघते पहा आता. हे बघा, हे निघलं बघा लग चलट पाहून घ्या आता. ते तर मी हां आता म्हणजे थोडा सापडलं होतं ना, निघले का मी चलट समजले याले. डाळ डाळ वाटते निघ.
डबल लावली का येते.
हा हो, लावल्यावर निघते म्हणा.
हो देतो.
आता माझ्या हातामध्ये आलं चलट. हे बघा, हे बघा, बघा निघलं आता. पाहून घ्या. असं तेल पाणी लावलं का न लख निघते. विडा काढला होता तेल पाणी लावण्याचा, या चॅनलवर टाकला आहे, पाहिला नसेल तर जाऊन पाहू शकता. पारंपरिक पद्धत आहे. असं आता आहे आता गावाकडचं. आता आम्हाला का वावरामध्ये काढून आहे, फणं जमा करायचे आहे. फणं होते जमा, तसं काही नाही, पण वखरण खरं महत्त्वाचं आहे आमचं पाणी पावसाचं. वखरण नाही झालं तर मग शेतीची मशागतच नाही होत ना.
चला आता आपण जाऊ रानात पटकन.
मशागत महत्त्वाची आहे शेतीची आपल्या.
का काही पटून नाही राहिलं. गरिबाचं काम लोक नाही करत या जगात. थोडासा वखर दे म्हणलं, दोन दिवसाचं काम आहे का, दीड एकर जागा आहे आमची, दोन दिवसामध्ये वखरून वापस देऊन देतो, पण नाही देत लोक. असं आहे तसं आहे काही बहाणा करते का म्हणा, काही राहत नाही. जबरदस्ती काय आपण करू शकत नाही. देणं न देणं हे त्यांची मर्जी आहे. ते बापू वरून देत जाते, सुमित्रा नेऊन टाकत जाते घरामध्ये. अशा प्रकारे आता हे चालू आहे. आता
खूपच गरमी आहे बाया गिन अशा कडे घाम घाम गेला ना.
कुठे वावरात का
हो, बीपी वाढले आणि कडे बाया.
ते नाही लई खराब लागते ह्या वातावरणामध्ये, चक्कर येऊन पडते अलीकडे.
हम्म.
त्या वर्षी मला तरच झालं होतं, भीती पाडली होती आणि खरं कानामध्ये बद्ध वाटे, कानामध्ये बद्ध वाटे दोन्ही कानात काही पाणी भरलं असं वाटे मला त्या वर्षी.
हो ना. रक्तातली साखर कमी झाली तर तसं. हम्म. अटॅक येते तशा वेळी.
मग काय देऊन राहिलो ताईने पाणी नाही भेटलं मला पंधरा मिनटं तसं वाटलं. तर मग मी गण्याकडे मला चालणं होई नाही, गणी होतं बाळा तिकडे बसत धरून चांगलं पाय मला गोष्ट गेले चांगली पाय चालणं होईल ना, मग मला चालणं होई नाही.
हम्म. हो हो.
तर कसं तरी मी पळत पळत गेलो, पाणी पिलो, त्याच्या जवळ होतं थोडंसं पाणी पाटल्यामध्ये, थोडंसं पाणी पिलो तर मला बरं वाटलं.
आता सुद्धा घाम येत आहे. हा.
झाडापाशी बसलो म्हणजे घराकडच्या मध्ये, मग घरी यायची कंडिशन नाही होती. मग पाणी प्यायला थोडंसं आराम केला तर थोडंसं बरं वाटलं. मग कसं तरी आलो मग घराकडे.
हम्म.
अशी झाली बा, अशी एवढी खतरनाक आहे गरमी. आणि त्या वर्षीपेक्षा तर यावर्षी भयानक आहे पुन्हा.
हो. हम्म. आता हे शेवटचा महिना खूपच टफ होत आहे.
मग मग लय आता खराब कंडिशन कंडिशन आहे आता यावर्षी.
दिसले मी ना आता खराब होत केस.
हां झालं वाटते, झालं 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 का अन भयानकच झालं बाबा आभाळ यावर्षी.
थोडंसं वाटते येथून घेता येत नाही बापू.
पाणी यावं हे काय आता
खूपच उंचाळा आहे. इथं सांडली की नाही येता येत नाही आणि घेता येत नाही. तीन तुटते हाताले.
झालं, हे शेवटचं आहे ना आता.
हो, झाले सॉरी.
बरं झालं. मित्रांनो, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.